नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, या ठिकाणी आपण मासवडी थाळी जी स्टॉल नंबर 64 या ठिकाणी आलेलो आहोत. कल्पतरू महिला बचत गट आणि त्यांची मासवडी थाळी, आपण त्यांचा काल व्हिडिओ केलेला होता. आज ती टेस्ट करण्यासाठी आपण या ठिकाणी खास आलेलो होतो.
राईस आहे, भाकरी आहे, कांदा आहे.
एवढ्याला आहे थाळी?
200 रुपये.
आमचं करताना फोटो घ्यायचं ना. आमचं याच्यात नाही येत.
वाफाळलेले वाफ पण निघत असेल. राईस पण वाफाळलेला असेल.
आणि ही आहे आपली मासवडी थाळी. चला मित्रांनो, या ठिकाणी आपण मासवडी थाळी जी स्टॉल नंबर 64 या ठिकाणी आलेलो आहोत. कल्पतरू महिला बचत गट आणि त्यांची मासवडी थाळी, आपण त्यांचा काल व्हिडिओ केलेला होता. आज ती टेस्ट करण्यासाठी आपण या ठिकाणी खास आलेलो होतो. मासवडीमध्ये जो मसाला असतो तो खरं तर महत्त्वाचा आहे. भरपूर मसाला त्याच्यामध्ये आहे. आपण नुसती मासवडी टेस्ट करूयात. ओरिजिनल टेस्ट आहे, मस्त टेस्ट आहे. मित्रांनो, स्टॉल नंबर 63 वर आता आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी उंबरहांडी नावाचा एक वेगळी थाळी या ठिकाणी आहे. कर्जत जामखेडचा हा एक वेगळा प्रकार आहे. तो नक्की काय आहे ते बघण्यासाठी जाऊयात आता आपण या स्टॉलवर.
हो. भात मांडा, पापडी मांडा. ही पुड्याची वडी, ही आळू वडी आणि ही उंबरहंडी. अर्धा किलो कोणती देऊ सर? हे करा बरं का. पुड्याची वडी,
हां, हळूहळू. ही अशा पद्धतीने थाळी असते ज्यामध्ये आळूवडी आहे,
कोथिंबीर वडी, पुड्याची वडी, ठेसा आणि ही उंबरहंडी,
पुड्याची वडी, ठेचा आणि उंबरहांडी ही ह्याला ज्याला आपण म्हणतो मोदकाची आमटी.
मोदकाची आमटी,
ओके.
आळूवडी,
त्यानंतर कोथिंबीर वडी,
कोथिंबीर वडी,
पुड्याची वडी,
पुड्याची वडी,
त्याबरोबर
ठेसा,
ठेचा आहे,
बाजरीची गरमागरम भाकरी आणि ही आहे मोदकाची आमटी म्हणजे उंबरहंडी,
बाजरीची भाकरी, मोदकाची आमटी, उंबर हांडी याला म्हणतात उंबर भाजी.
राईस,
या ठिकाणी राईस आहे,
हा पापड,
पापड,
काकडी,
काकडी आणि त्याबरोबर कांदा आणि लिंबू.
कांदा आणि लिंबू.
अशा पद्धतीने ही एक मिनिट,
अशा प्रकारे ही उंबरहंडी थाळी तयार आहे.
उंबर हांडी प्रकार नक्की काय आहे?
सर, ही एकदम म्हणजे बेसन हटून आपण त्याचा उंबर बनवायचा आणि त्याच्यामध्ये सार टाकायचं आणि हो,
रस्स्यामध्ये आपण भाजीमध्ये टाकतो. बरं, आणि हा कुठला प्रकार आहे नक्की, कुठल्या भागातला?
अहिल्यानगर, हा अहिल्यानगरमध्ये जामखेड तालुका.
अहिल्यानगर. कुठं आलं? जामखेडचा. मित्रांनो, जामखेडमधनं हे आलेले आहेत उंबरहांडी घेऊन टेस्ट करायला नक्की. आता आपणही टेस्ट करणार आहे.
दोन्ही हात लावा सर, घेऊन या सर.
चला आपण टेस्ट करूयात उंबरहांडी. मित्रांनो, आता आपण ही उंबरहांडी जी आहे ही खाणार आहोत आणि यातला सगळ्यात वेगवेगळ्या ज्या वड्या आहेत त्या आपण आधी टेस्ट करूयात. ही आहे आळूवडी, कोथिंबीर वडी, पुड्याची वडी आणि आता हा उंबर हांडी ज्याला उंबर म्हणतात, व्हेज मोदक आणि रस्सा.
मित्रांनो, आता भीमथडी जत्रेमधील स्टॉल नंबर 69 वर आपण आलेलो आहोत, ज्या ठिकाणी मांडे, गरमागरम मांडे आणि त्याबरोबर व्यवस्थित तूप आणि मूग भजी अशी ही प्लेट आपल्याला मिळणार आहे. या ठिकाणी आपण आलेलो आहोत. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला बचत गट यांच्या तांदळवाडी यांच्याकडनं या ठिकाणी मांडे आणि भाजी अशा पद्धतीने सर्व केलं जातं. आणि यासाठी मांडे खाण्यासाठी जी रांग आहे ही आपण बघतोय. भरपूर स्वाद या मांड्यांना डिमांड भरपूर आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मूग भजी आहेत. मूग भजी, मांडे, भरपूर तूप, रस्सा, राईस अशी जी थाळी आहे. हे जे ताट आहे हे 180 रुपयाला आणि नुसते जर मूग भजी घेतली तर ते मूग भजी आहेत 70 रुपयाला. हां हां, थांबा, जाऊ द्या मांडे, जाऊ द्या आधी, थांब. या ठिकाणी मांडे थाळी जी आहे ही लावली जाते. त्याच्यावर भरपूर असं तूप आहे, त्याचबरोबर मूगवडी, मूग भजी, भात, रस्सा आणि पापड.
नुसतं पार्सल पाहिजे मला.
चलो, हे आहे मांडे थाळी ताट जे 170 रुपयाला आहे, गरमागरम. मित्रांनो, आता आपण मांडे ट्राय करणार आहोत. असा हा भरपूर भव्य अशी पुरणपोळी. मगाशी एक मुलगा विचारत होता, त्याला म्हणलं हा एक पुरणपोळीचे पप्पा आहेत. मूग भजी, वा, ह्या भव्य मस्त अशा थंडीमध्ये गरमागरम मांडे तूप तुपासहित एक नंबर टेस्ट लागते.
रस्सा आणि भात. कळमताई महिला बचत गट जुन्नर यांनी रानभाज्या घेऊन आलेल्या आहेत. कांदभाजी, लाल माठ, तांदूळचा शेवगा, ह्या वेगवेगळ्या भाज्या या थाळीमध्ये मिळणार आहेत. आणि ही जी थाळी आहे 200 रुपयाला ही रानभाजी जी आहेत याची थाळी आपल्याला मिळणार आहे. कर्जत जामखेडचा दही धपाटे आणि रगडा पापड स्टॉल नंबर 79. रगडा पापड कशा पद्धतीने तयार होतोय ते बघतोय. पापडावर रगडा आहे, त्याचबरोबर कांदा, टमॅटो, शेव, भाजलेले शेंगदाणे, चाट मसाला आणि हा चिंच मसाला, अशा पद्धतीने शेव वगैरे टाकून हा रगडा पापड तयार. रगडा पापड तयार झालेला आहे. रगडापुरी, पाणीपुरी आपण भरपूर खाल्लेली आहे, पण आता ह्या स्टॉलमध्ये रगडा पापड, पापडाची चव वेगळी आहे, तेव्हा भरपूर असा रगडा, चाट मसाला, उत्तम टेस्ट आहे. नक्की ट्राय करा, मजा आली. मित्रांनो, जेवण झाल्यानंतर आपण स्वीट डिश म्हणून या ठिकाणी कुल्फी घेणार आहोत आणि वृंदावन कुल्फी या ठिकाणी आहे. कुल्फीमध्ये काय काय प्रकार आहेत ते आता आपण बघणार आहोत आणि मग कुल्फी टेस्ट करूयात. एक मिनिट, आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या कुल्फी आहेत?
आपल्याकडे स्लाइसमध्ये आहे. स्लाइसमध्ये आपल्याकडे फ्लेवर आहेत. मलाई आहे, पिस्ता आहे, गुलकंद आहे, रासबेरी आहे, अंजीर आहे, केसर पिस्ता आहे, सीताफळ आहे आणि आपल्याकडे स्टिकमध्ये पण आहे. आणि त्याच्यात आपल्याकडे फ्लेवर्स आहेत मलाई, पिस्ता, गुलकंद, रासबेरी, मँगो आणि चॉकलेट. आणि हे सगळे पदार्थ जे आहेत ते प्रॉपर दुधाने बनवलेले आहेत. ह्याच्यात काही आर्टिफिशियल मिक्सिंग नाही आहे. हे proper dry fruits, proper fruit flavour त्याच्याने बनवलं आहे.
आणि ह्या भीमथडीनंतर कुठे पुण्यात मिळेल?
भीमथडीनंतर तुम्हाला झेड ब्रिज तिथे JM road डेक्कनजवळ भेटेल आणि नारायणपेठेत पण भेटेल. म्हणजे आपले ऑल ओव्हर पुण्यात ना 40+ स्टॉल आहेत.
आहेत. झेड प्लसचा आपल्याला जवळ आहे, डेक्कन वगैरे येऊन मेट्रोतनं उतरलं की खायची कुल्फी.
ही जी आहे ही आहे अंजीर, टुटी फ्रुटी, केसर पिस्ता, गुलकंद, मँगो, रासबेरी,
टुटी फ्रुटी. कापून सगळं मिक्स होतं का?
सीताफळ आणि चॉको चिप्स.
एक मिनिट.
हे आता कट करून
अशी ही वेगवेगळ्या व्हरायटी आपण टेस्ट करणार आहोत. जेवण झालेलं आहे आणि आता जेवणानंतर आईस्क्रीम टेस्ट करूयात.
केसर ऍक्च्युली इथे विकत नाहीये, फक्त ते आणि
फक्त अशी कॅन्डी भेटून जाते.
एक नंबर. वा, थंडीमध्ये आईस्क्रीम एक नंबर आहे.